गजनी सरकार विसरभोळा कारभार, हातात बॅनर घेऊन रोहित पवार यांनी आंदोलन सुरू केलंय. शेतकरी कर्जमाफीचा सरकारला विसर पडलेला आहे असं रोहित पवार म्हणताय. गजनी सरकार असा रोहित पवार यांनी बॅनरवरती उल्लेख केलेला आहे. तर शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून रोहित पवार यांनी आता सरकारला चांगलंच धारेवर धरले.
फार घसा कोरडा होऊस तर सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही 7-12 कोरा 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 करू, पण ती फक्त घोषणाच राहिली, त्याच्यावर काय झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं नाही. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर भावांतर योजना आम्ही आणू असं सरकारने सांगितलं होतं, त्याबद्दल सुद्धा गजनीप्रमाणे ते विसरलेले आहेत. मुख्यमंत्री झाल्यानंतर आत्ताचे मुख्यमंत्री जेव्हा बिहारला गेले होते, मुख्यमंत्री साहेबांसमोर त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये आम्ही मोठी वाढ ही तिथं सन्मान निधीमध्ये करणार आहोत. शेतकऱ्यांची कर्जमाफी, पीक विमा, अतिवृष्टी भरपाई, आत्तासुद्धा आपण जर बघितलं तर 1,80,000 हेक्टर जमीन शेतकऱ्याची नुकसानग्रस्त झालेली आहे. पण तुम्ही निधी कसा देणार आहात, मदत कशी करणार आहात हे सुद्धा सरकारने अजूनपर्यंत सांगितलेलं नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.